कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अनंत ब्रह्मांड नायक पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार जगद्गुरु जगद्वंद्य विश्वात्मा असणाऱ्या श्री गोपालकृष्णांच्या अवतार दिनानिमित्त अर्थातच गोकुळाष्टमी निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. भोजन प्रसादही घेतलेला आहे. त्यामुळे आपण ज्यांच्या जयंतीनिमित्त अष्टमी निमित्त जमलोय त्यांचं नाव घ्यायचं आहे. पण ते नाव घेताना आपण मोठ्यांच्या पाया पडताना काय करतो, डोक्यावरती पदर घेतो, हात जोडतो. तसे दोन्ही हात जोडायचे, डोक्यावरती पदर घ्यायचा. आणि जर तुम्हाला श्रीकृष्ण महाराज खरोखर आवडत असतील, मनापासून आवडत असतील तर जोरदार जयकार करायचा. कारण आज फक्त गाडेगाव तेल्हारा ठिकाणी श्रीकृष्ण महाराजांना आमंत्रण नाही, तर अमेरिकेत सुद्धा आमंत्रण आहे. वृंदावनात सुद्धा आपल्यापेक्षा हजारो पट अजून गर्दी असते, म्हणून त्यांनी गाडेगावला आलं पाहिजे. त्यासाठी आपला आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे. हात जोडून सर्वांनी जोरदार जयकार करायचा आहे. जो जो जोरदार जयकार करणार नाही त्याचं पोट दुखू शकतो उद्या. तयार सगळे? सगळ्यांनी हात जोडायचे. श्री गोपाल कृष्ण महाराज की. यांचा आवाज आला पण तुमचा घरातच राहिला का? पुन्हा एकदा महिलांचा आवाज जास्त पाहिजे, कारण गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण कुणाला आवडायचं जास्त? गोपिकांना. तुम्ही देवाच्या गोपिकाच आहात, म्हणून जोरदार आवाज झाला पाहिजे. घरातला आवाज जरा इथे आणा. श्री गोपाल कृष्ण महाराज की. आता वाटतंय. सर्वप्रथम सर्वांना, इथे बसलेल्यांना, आपापल्या घरी मोबाईलवर बघणाऱ्यांना आणि जगातल्या सर्वांना श्रीकृष्ण अष्टमी अर्थात जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दंडवत.
असं म्हणतात, देवाच्या शिवाय जगातलं पानही हलत नाही. आणि हे खरं आहे, तुम्ही मान्य करा अथवा नका करू, पण ही खरीच गोष्ट आहे. देवाने ठरवलं माणूस तिकडच जातो, तिकडेच जाऊ शकतो. हे सगळं चक्र जे आहे ना, ते परमेश्वर जसा फिरवेल तसा फिरवत असतो. मला वाटतं मी असं केलं, मला वाटतं मी गेलो, मी ठरवलं, अजिबात काही होत नाही. तुम्ही आज इथं बसले ना, तुमच्यावर सर्वांवरती देवाची कृपा आहे म्हणून बसलेले आहात. नाही बाई, आणि वाटलं म्हणून आले, वाटलं म्हणून आले, डोकं दुखायला लागलं असतं तर घरी पण बसले असते. अष्टमी काय मग डोकं दुखतं ना. आज डोकं दुखतंय का, पोट दुखतंय का? घरी पाहुणे आले असते तर, तुमची बहीण आली असती, तुमचा भाऊ आला असता तर आले असते का? नाही, कधी जन्मात पाहुणा आलाय, देव काय देव कुठे पळून जाणार. ही आपली मानसिकता असते. ज्याच्यावरती देवाची कृपा असते, ज्यावरती देव कृपा करू इच्छितो, त्यालाच इथे येण्याचा योग येतो. आज मी तुमच्या इथं बसलेलो आहे, ठरवून नाहीये, अचानक आहे. श्रीमान सद्भक्त आपल्या बुलढाणा आश्रमाचे आचार्य परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत गुरुवर्य श्री मोठे बाबांचे शिष्य असणारे मेंढे साहेब पवत्याला आले. त्यांनी सांगितलं, दादा यावर्षी अष्टमीला मला 16 ठिकाणचे आमंत्रण आहे, त्यातलं एक आमंत्रण मी घेतलेलं आहे, मी काही करू शकत नाही. ते म्हणे कोणीतरी बघा. म्हणलं ठीक आहे, मी बघतो. 7 जणांना विचारलं, तारखा बुक आहे, आता काय करायचं? आणि त्या दिवशी नेमकं योगायोग बघा, त्यांचा फोन आला आणि मी बीड जिल्ह्यात ज्या ठिकाणी राहणार होतो त्या ठिकाणची अष्टमी नेमकी कॅन्सल झाली, रद्द झाली. त्यांची अष्टमी रद्द झाली. जर त्याच्या अगोदर मला जर कोणीतरी होकार दिला असता इकडे प्रवचनाला, तर मी नसतो, त्यांना पाठवलं असतं. ते 7 जणांना नकार दिला आणि माझी तिकडची कॅन्सल झाली आणि मी कुठे बसलेलो आज? बरं, ती अष्टमी ह्या वर्षी नाही ठरली, 2 महिन्यापूर्वी नाही, ती मागच्या वर्षीच ठरलेली होती. पण करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. करता करविता कोण आहे? ईश्वर आहे. तो गोपाल कृष्ण आहे, तो नटखट बाल मुकुंद कृष्ण कन्हैया आहे. आपल्याला वाटतं आपण करतोय, नाही, काहीच करत नाही.
करता करविता ईश्वर आहे. सर्वप्रथम मला इथे बोलून तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आणल्याबद्दल सर्व ट्रस्टी मंडळी आणि भेंडे साहेबांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कारण जसा मी देवाचा आहे तसे तुम्ही माझ्या देवाचे आहात. कारण mahanubhav पंथामध्ये चतुर्विध साधन हे परमेश्वरापर्यंत नेण्याचं माध्यम आहे. स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक. म्हणून सर्वप्रथम मला ही सेवा देवाच्या दोन लीळा माझ्या छोट्याशा या मुखाने सांगण्याची संधी दिली म्हणून सर्वांचे मी पहिल्यांदाच धन्यवाद देतो. आणि अगोदर आणखीन एक सूचना सांगतो. इथे पोस्टर लावलंय बाहेर किंवा इथे पण पोस्टर आहे. किती दिवस संसार नाही सोडायचा, कधी ते सोडा, कायमचा नका सोडू बरं का. 10 दिवस नवरात्रामध्ये 10 दिवस कुठे ना कुठे तुम्ही जात असाल, नसाल जात तर जायचा प्रयत्न करा. आणि मी तर निमंत्रण देतो, नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव तालुक्यातल्या राहेर या स्थानाला 9 दिवस नवरात्रात नक्की या. तिथे मेलेली माई बाई देवाने जिवंत केलेली आहे. आपण पण मेलेलो आहे. कसं उठायचं, डब्बा, स्वयंपाक, पुन्हा ते चक्र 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 इकडे तिकडे पाहायला वेळ मिळत नाही. तर 10 दिवस राहायला नक्की या नवरात्रामध्ये. मी गॅरंटी देतो, मनमोकळेपणाने आले तर तुमचे 10 दिवस इतके छान आनंदात जातील की तुम्हाला आयुष्यात असा आनंद कधीच अनुभवायला उपभोगायला मिळाला नाही, असा आनंद भेटेल. तिथं जवळजवळ 8-9 स्थानं आहेत. तिथं बुधबाधा सुद्धा घालवलेली आहे. अशा महत्वपूर्ण लीळा तिथं आहेत, तर तुम्ही सर्वांनी तिथे या. दुसरा महत्वाचा मुद्दा, सगळे आमंत्रण पहिल्यांदाच देऊन टाकू. 26 सप्टेंबरला बुलढाणा आश्रमामध्ये अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद आयोजित करण्यात आलेली दरवर्षीप्रमाणे श्री चक्रधर जयंती अर्थात श्री चक्रधर अवतार दिन आहे. त्यालाही सर्वांनी या. या हो, 365 दिवस तुमचेच आहे, त्याच्यातले 8-10 निदान 65 दिवस तरी देवाला द्या. सतत नाही द्यायचे, कंटिन्यू नाही द्यायचे. तुम्ही म्हणसाल बाबा तुम्हाला काय, संसार आम्हाला आहे, बायका पोरं आम्हाला आहे, नवरा आम्हाला आहे, तुम्हाला काय, तुम्ही मोकाट 20 गाव 30 गाव, भिक्षुकाला 40 गाव. परंतु ज्या संसारात आपण मरमर करतोय, जन्माला आला ह्याला आणि पाणी वाहू वाहू नेला. कोरोनाला आपल्याला सगळ्यात मोठा जो धडा दिला असेल ना, करोडपती असो नाही तर रोडपती असो, महालात राहणारा असो, झोपडपट्टीत राहणारा असो, सगळे एका रांगेत धुवून यायचं. ज्याचं जेव्हा रिचार्ज संपलं तेव्हा त्याचं रिचार्ज संपल्यानंतर त्याची आउटगोईंग इनकमिंग बंद होऊन गेलेलं आहे. त्यामुळे कोरोनाकडून आपण आता जिवंत का आहे, तर देवाला आपल्याला दर्शन द्यायचं आहे, देवाला आपल्याकडून देवधर्म करून घ्यायचा आहे, सत्कर्म करून घ्यायचं आहे. माणसाने माणसाशी माणुसकीने वागावे याच्यासाठी आपल्याला देवाने कोरोना ठेवलेला आहे. एवढा विचार करा, नाहीतर आज सांगितलं उद्या उठले पुन्हा डब्याला लागले, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. असो तर सर्वांनी 26 सप्टेंबरला बुलढाणा श्री गोपाल आश्रमामध्ये नक्की या. खरं तर ज्यांच्या जयंती निमित्त, अष्टमी निमित्त आपण जमलेलो आहे ना, त्यांचं वर्णन करण्यासाठी आपण खूप तुच्छ आहोत, खूप छोटे आहोत. 1000 तोंड असलेला शेषशय्या ज्यांचं वर्णन करताना थकतो, तिच्या तिथे माझ्यासारखा बापडा काय वर्णन करणार आहे. कैसी अगम्य लीला तुमची हो नंदलाला, मी काय वर्णु पामर, जिथे शेष तोही श्रमला, कैसी अगम्य लीला. देवाच्या लीळांचं वर्णन करत असताना शेष श्रमला तिथे मी काय वर्णन करायचं, पण तरी देवाच्या लीळांचं वर्णन केल्याने माझं मुख पवित्र होईल म्हणून हा छोटासा देवाच्या लीळा सांगण्याचा प्रयत्न आहे. चालू ठेवा, मध्ये मध्ये देत राहायचं. मध्ये देवाच्या लीळा सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि कोण्या देवाच्या सांगतोय? ज्या देवाला संपूर्ण जगात मान्यता आहे, जगद्गुरु वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
जगाचा गुरु आहे. फक्त कृष्ण महाराजांनी गीता सांगितली म्हणून जगद्गुरु का? नाही. गोपाल कृष्ण महाराजांनी बालपणी खूप साऱ्या लीळा केल्या, क्रीडा केल्या म्हणून जगद्गुरु आहे का? नाही. वेणू वाजवली म्हणून जगद्गुरु आहेत का? नाही. धेनू राखल्या म्हणून जगद्गुरु आहे का? नाही. रास रचली म्हणून जगद्गुरु आहे का? नाही. कंसाला मारला म्हणून जगद्गुरु आहे का? नाही. सर्व बाजूनी जो परिपूर्ण आहे तो जगद्गुरु आहे. कोहिनूर हिरा असतो ना, त्या हिऱ्याला ज्या बाजूने बघाल त्या बाजूने तसा दिसतो. आता तुम्ही म्हणशाल हिराच पाहायला मिळाला ना, कोहिनूर हिरा कुठं? 3D picture लावलेलं असतं ना कृष्णाचं, कोणत्या तरी देवतांचं, ज्या बाजूने बघाल तिकडून तसा देव दिसतो. तसा माझा गोपाल कृष्ण जसा बघाल तुम्ही तसा तो दिसतो. एका कवीने छान वर्णन केलेलं, रंगी उभा मुरारी सकल कुलचरी, देखिला तेथ नारी, कंदर्पू काळ वैरी शिशुवत पितरी, ईशपुरी समस्ती. जेव्हा दुर्योधनाला कंसाला मारण्यासाठी गोपालकृष्ण त्या आखाड्यात येतात त्यावेळेस लोक नजरेनं, ज्याच्या त्याच्या नजरेनं बघतात आणि देव त्यांना तसाच भासतो. आजही कृष्ण महाराज आपल्याला तसाच दिसतो, जो फिलॉसॉफर आहे, जो रासरचयी आहे, जो वेणुवादक आहे, बासरी वाजवणार आहे, ज्येष्ठ मोठा सगळ्यात मोठा संगीतकार आहे, गायींना वेधणारा देव आहे, सगळ्या गोकुळातल्या लोकांना आकर्षित करणारा, सौंदर्यवान, सौंदर्याची खाण असणारा सुंदर सुद्धा आहे. पण त्या देवाला येण्याच्या अगोदर काय सांगतो? यदा यदा हि धर्मस्य, देव कधीही अवतार घेत नाही. देवाला जेव्हा संतांकडून, जेव्हा विद्वानांकडून हा समाज आवरला जात नाहीये, दुष्ट लोक ऐकत नाहीये, त्यावेळेस परमेश्वर अवतार घेत असतो. यदा यदा हि धर्मस्य, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, ग्लानी येते म्हणजे नष्ट होण्याच्या मार्गावरती राहतो. गोपाल कृष्णाने जेव्हा अवतार घेतला ना, जेव्हा अवतार घेतला ना, जेव्हा अवतार घ्यायची वेळ आली होती ना, तेव्हा परिस्थितीचा जर आपण विचार केला, आढावा घेतला, तर असं लक्षात येईल खरोखर धर्माला ग्लानी आली होती.
इतका इतका त्या ठिकाणी अधर्म बोकाळला होता की स्वतःच्या पित्याला बंदीखान्यात टाकून स्वतः राज्य करणारा कंस जन्माला होता. स्वतःच्या बहिणीला, बहिणीच्या नवऱ्याला त्याने बंदीखान्यात टाकलं होतं. फक्त तोच अत्याचार करत होता का? नाही, तर त्याचं सैन्य राज्यामध्ये फिरत असताना कोणी एखादी सुंदर स्त्री दिसली, एखादी कुमारी मुलगी दिसली, उचलून यायचं, तिच्यावरती अत्याचार करायचे. एखाद्याकडून नको तेवढा सगळं काही कर वसूल करायचा. एखाद्याचं धान्य जर पिकलं असेल 10 पोते, तर 10 पोतेच्या पोते उचलून आणलं जायचं. गोकुळामध्ये जेवढं गोधन राहायचं, जेवढं गोरस निघायचा, दूध दही तूप लोणी निघायचं, ते सगळ्याच्या सगळं लुटल्या जायचं. चालताना जाताना लोक जर सहज एखाद्या रस्त्याने चाललेला आहे तर चालता चालता एखादा तो सैनिक त्याला तलवार मारून पुढे निघून जायचा. त्यांच्यावरती नियंत्रण करणारं कोणीही राहिले नव्हतं. गोर गरिबांना वाली शिल्लक राहिले नव्हता. मथुरेत होती, तिथं हस्तिनापुरामध्ये स्वतःची महत्वाकांक्षा असणारा धृतराष्ट्र राज्यावरती बसलेला होता. स्वतःला राजा व्हायचा आहे, परंतु कर्मगतीमुळे दैवगतीमुळे आंधळा असल्यामुळे बसता येत नाहीये, म्हणून स्वतः कुडतोय, अत्याचार करायला तयार आहे, पण अत्याचारासाठी सत्ता नाहीये. आणि ती सत्ता हातात आल्यानंतर काय होणार आहे हे देवाला माहिती होतं. पांडवांवरती अन्याय होणार हे माहिती होतं. असा अधर्म बोकाळलेला आहे. जरासंध त्याने 99 राजांना बंदी बनवलं होतं, बंदी बनवणार होता. आणि तो बंदी बनवून काय करणार होता? भला मोठा नरमेध यज्ञ, यज्ञामध्ये जिवंत माणसांना टाकणार होता. असा जरासंध होता जो साक्षात देवालाही शिव्या देणार, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 100 शिव्या देणारा दुष्ट असणारा शिशुपाल जन्माला येणार होता. स्वतःला लाकडाचे अवयव बसवून घेणारा, स्वतःलाच विष्णू समजणारा पौंड्रिक जन्माला येणार होता. कालयवन जो बाहेरच्या देशातून आपल्या या देशात येऊन अत्याचार करणार होता, म्हणजे सगळीकडे हाहाकार माजलेला होता. गोर गरिबांना, दीन दुःखितांना वाली राहिलेला नव्हता ना, त्यावेळेस गोपालकृष्णाने अवतार घेतलेला आहे. मी मगा म्हटलं ना, आपण म्हणतो आम्ही आलो, आपण नाहीये, तो आणणारा असतो, ठरवणारा तो असतो. तसंच अवतार घ्यायच्या वेळेला आकाशवाणी झालेली आहे.
आणि आकाशवाणी झाल्यानंतर आठवा देवकीचा पुत्र तुला मारेल अशा सांगण्यामुळे त्याने बहिणीला सुद्धा बंदीखान्यात टाकलेलं आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत भावाच्या शेतीच्या वाटण्या होत नाही तोपर्यंत भाऊ आपला रक्षाबंधन भाऊ पाठीला का ज्या दिवशी सही करायचे वेळी आणि तुम्ही हिस्सा मागा, पुढची दिवाळी भाऊबीज रक्षाबंधन कशाला जायचं, हिस्सा मागितली आहे का नाही? जोपर्यंत तुम्ही काही हिस्सा मागू नका, मग माई बहीण बाई, माई बहीण म्हणजे द्रौपदीच्या पलीकडची हिस्सा मागा, संपली बहीण ती मला मेली, मी तिला भाऊ. जोपर्यंत शेतीत वाटे होत नाही तोपर्यंत एका ताटात जेवणारे भाऊ, जेव्हा इकडचं शेत मला पाहिजे तिकडचं त्याला पाहिजे, इथून हायवे जाणार आहे, आणि जेव्हा एकमेकाला मारायला तयार राहतात, शस्त्र एखाद्याचा म्हणजे एक दुसऱ्याचा प्राण घ्यायला तयार राहतात. संपलं भाऊपण, प्रेम, बंधुप्रेम. एकाच आईच्या उदरातून जन्माला आलेली मुलं जेव्हा स्वार्थ येतो तेव्हा वेगळे होतात. जेव्हा कंसाच्या प्राणावरती बेतणार आहे, कंसाला माहिती आहे की मला आता माझ्याच बहिणीचा मुलगा मारणार आहे, कशाला कोण बहीण हड टाका बंदीखान्यात, पहिली तर मारायची तयारी, तिथं जागेवरती स्वतःच लगेच तलवार काढून मारायला तयार. वसुदेव मध्ये आला म्हणून वाचली बिचारी. 8 वाट पहा आठव्यापर्यंत. सगळं परमेश्वर करत असतो. स्वार्थ नाही तोपर्यंतच आपले आपले आहेत. ज्या दिवशी स्वार्थ शिरला, सगळे जो मुलगा, तुम्ही मुलांसाठी लय मरमर करता ना, पोट तिडकीने आमच्याविषयी बाबा पोराचा क्लास आहे, पोराचे हे पोरीचं असं आहे. जसं लग्न झालं टाटा, आई म्हणते तब्येत ठीक नाही, येती भेटायला उभ्या उभ्या निघून जाती. ज्या मुलासाठी तुम्ही अख्खं आयुष्य खर्च केलेलं असतं, ज्याच्यासाठी रात्रंदिवस जागलेले असता, रात्री उठला पोट दुखतं काय तर बिचाराला रात्रभर जागता तुम्ही, तुमच्या झोपा खराब करता. बायको भेटली कोण आई, माझ्या आईला काही कळतच नाही, बापाला तर अक्कलच नाही. जोपर्यंत बायको येत नाही तोपर्यंत माझ्या बापासारखा जगात ज्ञानी कोण नाही, माझ्या आईसाठी प्रेमळ कोण नाही. स्वार्थ आडवा आला का संपलं. इथे कंसाच्या आड स्वार्थ आला, तो पण आपल्या बहिणीवर जीवापाड प्रेम करत होता, म्हणूनच त्याने वसुदेव हा आपला मित्र बहिणीला नवरा म्हणून गेला होता. स्वार्थ आडवा आला की संपलं. म्हणून जास्त धन माझं माझं म्हणतं, कुणी कुणाचं नसतं, हे लक्षात घ्या. हे आत्ताच नाही, पहिलेही नव्हतं, नंतर येतात आमच्याकडे, बाबा पोरगा ऐकत नाही, सारखं बायकोच ऐकतो. मी म्हणतो तुम्ही जन्माला दिला, तुमचं ऐका ना, माझ्याकडे कशाला आले?
ही परिस्थिती आहे. इथे बहिणीला बंदीखान्यात टाकलेलं गेलेलं आहे आणि अर्थात तो देव आहे. सगळं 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 ठरलेलं आहे, देवाने ठरवलेलं आहे. जे 6 मुलं मारल्या गेलेले आहे ना, ते पण सहजासहजी नाही मारले गेलेले. त्यांना तसं मारल्या जावं असं त्यांचं प्राप्त नव्हतं. कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, प्रत्येक मनुष्य, प्रत्येक जीव प्राणी हा कर्मात बांधलेला आहे, याच्या वेगळा कोणीही नाही. ते मारल्या गेलेले. मी तुम्हाला जास्त कथा रंगवत नाही, कारण कान आमचे तृप्त झालेले ते ऐकू ऐकू दरवर्षी ऐकतो आम्ही, मोबाईलवर पाहतो, आला आठवा जन्माला. पण जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा आपल्याला विचार करायला लागेल. खूप अडचणी, खूप अडथळे, अडथळे नव्हते. विचार करा, कोरोनामध्ये थोडं बाहेर गेलं का पोलीस सगळा बायकोचा घराचा राग आपल्या पाठीवर काढायचा, असा जोऱ्याचा द्यायचा. आणि मला घराच्या राहायची इच्छा, मला फिरावं लागतं, तुम्ही कुशाल फिरताय, इतका जोराचा का तिकडचा राग इकडे काढायचा. स्वातंत्र्य अनुभवतोय आपण. चालताना एखाद्याचा धक्का लागला तर आपण त्याच्याकडून सॉरीची अपेक्षा करतो, तोही म्हणतो तिथं राजाच मारायचा. जर याचं सैन्य जात असेल कंसाचं, त्याच्या खाली जर कोणी तुडवला गेला तर काही नाही, मोबदला वगैरे काही नाही, इन्शुरन्स नव्हता, काही नाही, गेला, संपला. अत्याचार आहे, अत्याचार, इतका अत्याचार बोकाळलेला आहे, कोणीही वाली नाही. जे जे चांगले माणसं होतं त्यांचं दमन झाले, तू गप्प बस नाही तर तुला आत्ताच मारतो. अशा वेळेला परमेश्वर आलेला आहे. दीन दुखियों ने जब भी पुकारा, दीन दुखियों ने जब भी पुकारा, लेके आया जन्म श्याम प्यारा, ओ लेके आया जन्म श्याम प्यारा. कंस करता जुल्म क्या बताए, हाल दिल का तुम्हें क्या सुनाए. हो गया, हो गया गम से दिल पारा पारा, लेके आया जन्म श्याम प्यारा, हो लेके आया जन्म श्याम प्यारा. आपल्याला वाटतंय आम्ही खूप दुःखात आहे, लय सुखी हो आपण, पण आपला रडणे हा स्थायी भाव झाले. 2 टाइम 3 टाइम खायला मिळते, छत आहे अंगावर, कपडे आहे अंगावर, गाडी आहे फिरायला, गाडी जरी नसली पाय आहे फिरायला, तोंड बोलायला तोंड आहे, ऐकायला कान आहे, पाहायला डोळे आहे. सुखी नाही आपण? खूप सुखी आहोत. पण आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे? जे आहे त्याबद्दल संतुष्ट नाही, जे नाही आहे त्याबद्दल रडतोय आपण. संकटाचं वर्णन करत असताना जर विचारच केला ना तर कल्पना करत नाही एवढा अत्याचार त्या द्वारका मथुरेत बोकाळलेला आहे. फक्त मथुरेत नाही, नंदगाव असेल, गोकुळ असेल, तिकडे गोवर्धन पर्वत असेल, वृंदावन असेल, संपूर्ण ब्रज जे आहे ते संपूर्ण याच्यात पिसल्या गेलेले आहे. कोणीही नियंत्रण करणार नाहीये. अशा वेळेस गोपाल कृष्णाचा जन्म झालाय. आणि जन्म काही दिवसा झालाय का? मस्त आहे एसटीच्या हॉस्पिटलमध्ये बाप मस्त समर्थ आहे, तर किती बिल होईल तेवढं होऊ द्या, पण माफ पोरगा चांगला होऊ द्या. शिजर करायचं का काय करायचं चालेल, किती खर्च करायचा तेवढं खर्च करायला तयार आहे. काळ्या कुट्ट अंधाऱ्या रात्री, काळ्या कुट्ट अंधाऱ्या रात्री धोधो पाऊस सुरू आहे. नको, धोधो पाऊस सुरू आहे, सोसाट्याचा वारा सुटलेला आहे, कडकडाट होतोय विजांचा. साधा पाऊस नाही, सोसाट्याच्या वाऱ्यामध्ये विजांच्या कडकडामध्ये काळजाला छेद देणारी एखादा अटॅकना माणूस जावा अशी वीज पडते. वारा इतका आहे की सहज चालणारा माणूसही घेऊन जावा. पाऊस इतका आहे की धोधो पाऊस पडत असताना हत्तीच्या सोंडेसारखा पाऊस पडतोय आणि इतका पाऊस पडतोय. काळी रात्र आहे, अष्टमी आहे, अष्टमी, आणि इतका पाऊस पडतोय, इतका पाऊस पडतोय की जवळच असणारी अर्धा एक किलोमीटरची यमुना नदी आहे ना, त्या यमुना नदीला पूर आलेला आहे. घरात जन्म नाहीये, बंदीखाना आहे, लाईट नाहीये, दिवा नाहीये, मशाल नाहीये, छोटीशी पंती आहे आणि त्या पंतीच्या प्रकाशामध्ये माता आपल्या पुत्राला जन्माला घालते. बाहेर पहारे आहे, रडताय.